नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण किसान मित्र या चॅनलवरती आपण पाहत आहोत की आपल्या शेतकरी मित्रांनी हळद या पिकासाठी आपल्याला पवन ॲग्रो ह्या कंपनीचे kargosil हे सडीसाठी औषध वापरले आहे आणि हे स्टंप हे औषध फुटवे आणि पानाची ग्रोथ आणि वाढ चांगली होण्यासाठी. त्या शेतकरी मित्राकडून आपण ह्या क्षेत्राची जे पाहणी जे करत आहोत, आता ह्या प्रत्यक्ष क्षेत्रामध्ये आपण त्यांच्याकडून हा स्वतः अनुभव घेऊया. नमस्कार भाऊ.
नमस्कार सर.
आपलं पूर्ण नाव सांगा.
मोहम्मद माजिद मोहम्मद रजाक तामसा.
ठीक आहे, आपण तामसा येथील रहिवासी आहात. तर आपला तालुका?
हदगाव.
जिल्हा?
नांदेड.
तर आपला हे kargosil हे आपण सडीसाठी वापरलं होतं, आता ह्याचे result कसे वाटले तुम्हाला?
result साहेब एक नंबर आले याची.
हां.
हो.
आणि स्टंप आणि हे स्टंप एक्सपर्ट जे आपण हा स्पेशल वापरला आहे, त्याच्यामध्ये फुटव्याची संख्या वगैरे काय वाटते आपल्याला?
फुटव्याची बी संख्या एक नंबर आलेली आहे. हे फुटवे तुम्ही बघू शकता.
बरं ठीक आहे, आता आपण हे शेतकरी मित्रासाठी दाखवूया की फुटव्याची संख्या याच्यामध्ये भरपूर निघत आहे.
बघा. हे एक नंबर फुटवे. हे फुटवा आहे साहेब, हे फुटवा आहे, हे फुटवा आहे.
एक मिनिट उठा. धन्यवाद मित्रांनो.